गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. अमितला नवीन धंदा भेटला. अमित परत नाही.
किधर को जा रहे, किधर से आ रहे?
माम कैसा लग रहा माम?
ओ भाई साला, किधर को जा रहे, किधर से आ रहे?
काहीच मस्त. आम्ही या पातलगंगा का काहीतरी नाव आहे नदीचा, त्या नदीत आंघोळ धुतल्या आम्ही. लय पापी माणसं आहेत आम्ही, आंघोळ धुतली, लय पापी माणसं आहेत आम्ही. गाईस, जिथं जाऊ तिथं आपल्या राजाचं नाव असणारच. आणि गाईज, इथली लोक काय बोलतात शपथ काही कळलं नाही. डोक्याचा मेंदू आता आम्हाला फोन येंगडे येंगडा काय कळतच नाही काही.
गेलेला होऊन गेलेला.
काहीच मोठा मॅटर झालाय.
हम लोग मुंबई से भागते हुए जा रहे हैं श्री मल्लिकार्जुन.
मुंबई से भाग के श्री मल्लिकार्जुन हम भाग भाग के आ रहे. ये देखो, हम भाग भाग के अभी पोहोच रहे. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा, माझे ब्लॉग बघत राहा. मी तुमचा निरंजन भोईर, म्हणजेच तुमचा लाडका बाबू. आज पुन्हा एकदा खूप दिवसांनी तुमच्या आपल्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. तर आजचा ब्लॉग आहे, परत मी चाललोय मित्रांसोबत फिरायला. कुठे? ते ज्योतिर्लिंगला. कुठे? तर आंध्र प्रदेशला, श्रीशैलमला, मल्लिकार्जुनला. तर मागच्या वेळेस होते तेच पोरं आहेत. आणि आता बाला येतोय मला स्टेशनला सोडायला. मम्मी मम्मी येऊ, बाय बाय. तर भेटूया डायरेक्ट तुम्हाला ट्रेनमध्ये, बाय. आई, आपले मित्र आलेले दादा. अरे बाबा,
अरे भाई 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 भाई.
Guys, अशा प्रकारे आपल्या सोहम शृंगारेने आपल्याला व्हेज पुलावची बंदोबस्त केलेला आहे, म्हणजे आपल्या भाषेत भात बोलून आणलेला आहे. सोहम, ए बघा, मांजरीचं खाणं आणले. कोणी आणले? तू तू घंटा काय आणणार आहे?
बोका आहे ना मी.
तू घरातून सांगून तू आणले.
मी नाही आणलं.
Guys, पहिल्यांदा पुण्याला आलोय. पुण्याला अजून आलोच नव्हतं एवढं जवळ. गाडीने आलो पण ट्रेनने परत केलं. पहिले कधी आलो नव्हतं, आता पहिल्यांदा आलोय.
असं.
मस्त आहे पुणे. भांडूप, कसं वाटलं पुण्याला?
पुणे तिथे काय उणे.
अमित परत, अमित परत.
ओम साईराम.
अमितला नवीन धंदा भेटला. अमित परत नाही. डोळे उघडत का बंद तेच दिसत नाही. आम्ही तिकडे डोळे दाखव, डोळे.
गाईज, अमितला नवीन धंदा भेटलाय.
तारीफ तेरी.
परत डोळेच दिसत नाही, चालू
किती वाली पोच.
नाही झाला कलर, तरी पण नाही दिसत.
अरे नको रे, चष्मा चष्मा.
गाईज, फायनली आम्ही हैदराबादला पोहोचलोय. तर कसा पिले, कसं वाटतंय?
जाम पाऊस पडतोय, रास थंडी आहे.
चांगला वाटतं, थंडी आहे.
गाईज, खरं सांगतो, अख्खच्या अख्खं आहेत ना बैलबुजे आहेत, मी सोडून.
आता थंडी आहे वेंचर.
मी छत्री आणले, एकाने पण छत्री नाही आणली, साधा बॅक कवर पण नसले.
आमच्या आहे ना घरच्यांनी सांगितलेलं, पण आमच्या अंगात मस्ती होती.
मी आणली बाबा छत्री, मी सुरक्षित ना. वरून ने ना तिथं श्रीशैलमला लुंग्या घालणार आहेत, लुंग्या ना लुंग्या भिजल्या म्हणजे आर पार. तर आता इथून आम्ही गाडी बघून श्रीशैलमला डायरेक्ट चाललो आणि आजच दर्शन घेणार आहेत आम्ही ज्योतिर्लिंगाचं. हा हैदराबादचा व्ह्यू आहे मस्त आमचा एकदम. काही एवढा ब्लॉगमध्ये घेतला नाही, कारण की रात्री काय आम्हाला म्हणजे ब्लॉगमध्ये आम्ही काही केलंच नाही, म्हणून काही घेतला नाही. आता इथून डायरेक्ट आम्ही श्रीशैलमला जातो गाडी बघून. बघू, तुम्हाला सांगतो काय कसं आहे ते.
किधर को जा रहे, किधर से आ रहे?
माम, कैसा लग रहा माम?
ओ भाई साला किधर को जा रहे, किधर से आ रहे, वापस वापस फेरा मार रहा बार बार.
माम, कभी से रुके ले माम, श्रीशैलम जाना है हमें माम, पर अभी तक गाड़ी नहीं मिल रही हमें. गाड़ी है, गाड़ी गाड़ी से.
हाँ माँ, गाड़ी से जाएंगे अपन, मर्सिडीज आ रहा अपने को लेने को.
गाड़ी से भाई मारपा करेंगे मारपा. ए माम, कुछ तो बोल माम. ए बड़ा कुछ तो गप है यार.
बड़ा इधर वाइटे वाइटे स्टोरी पे स्टोरी देखा जा रहा.
माम, क्या बोलता माम, सब बढ़िया, सब खैरियत माम?
अमित अमित अमित.
खैरियत खैरियत. ए अमित.
तर गाईज, आता आम्ही रिक्षात बसलोय. नाही, एका रिक्षात आम्ही 7 जण बसलोय, नाही 6 जण बसलोय, मागं आम्ही तिघ जण बसलोय. हे भाई बघा कसा आडवा बसलोय. तर इथून आम्ही चाललोय बस स्टॉपला. नाही तिथून बघू आता काय सोय होते, सांगतो तुम्हाला कसा जायचा श्रीशैलमला. तुम्ही आला तर तुम्हाला जायला समजेल, सोपा पडेल आता. तर आमचं काय आता आम्ही चाललोय इथून, चहा बी पेलो मस्त, बिस्किट खाल्ला आणि आम्ही चाललो की गाडीच्या इथं, आमच्या गाडीच्या इथे या भाईने आम्हाला फिरवलं. भाईचं नाव काय? मेहबूब.
शेख भाई.
शेख मेहबूब. तर लय भारी माणूस आहे. तो भाई, हमें कुछ हैदराबादी में सिखाओ ना, लैंग्वेज में आपके कुछ तो सिखाओ ना हम. अरे शर्मा काय रहे हो? कुछ तो बताओ,
क्या बताना, भूल गया.
कुछ तो ऐसा डायलॉग बताओ ना. हाँ, अरे यार सुना दो यार. चलो बाय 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 बाय, मिलेंगे फिर कभी.
ब्लॉग आएगा यूट्यूब पे, बता दे हम.
हाँ गाईस, फायनली आम्ही गाडीत बसलोय.
भाई.
नाही यो या भाईचा भाई आहे. चलो बाय बाय.
चलो भाई.
तर आता आम्ही चाललो इथून श्रीशैलमला. तर कसं वाटतंय बाबा? जाम भारी काय, जाम भारी.
मस्त वाटतं बघ.
मस्त वाटते.
भाई पुढे बसले आणि आमचे शेठ माणसं मागे बसलेत.
गणपती बाप्पा.
एकदम आराम, पाय पाय फापून. गणपती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
मोरया. चला.
एक नंबर व्ह्यू, एक नंबर. दिंडी डॅम नाव आहे या डॅमचा.
व्हिडिओ निकाल दिया रे.
त्रास वाटतं व्ह्यू.
आणि पाणी हे कृष्णा नदीचा पाणी आहे, कृष्णा नदीचा. तर गाईज आता आम्ही सकाळपासून आता आम्ही नाश्ता करायला आलोय, 10:45 वाजायला आलं तेव्हा आम्ही ज्या राज्यात आलोय त्या राज्यातच नाश्ता करायला. पण डोसा एक एक खाऊन मोकळा आलाय तरी अजून ढेकर नाही आहे त्याच्या पोटात. आणि इथे नाही हे माकड आहेत ना, सुखात खाऊन पण देत नाही. हे बघा, हे माकड आला सोम. <laughs> माकडांचा दरारा. एक एक खाऊन बसले तरी अजून ढेकर येत नाही यांच्या घशात. लाज वाटेल, लाजले का? आम्ही चांगला आहे डोसा बाबा. माकड कसे आहेत? तर आता इथून अजून 60-65 किलोमीटर राहिलंय. या गावाचं नाव काय मला माहित नाही, कुठल्या वेगळ्याच भाषेत लिहिलं आहे. मग डायरेक्ट आम्ही श्रीशैलमला पोहोचू, मग तिथं डायरेक्ट मंदिरात दर्शनाला जाऊ, चेंज वगैरे करू. काहीच मस्त. आम्ही या पातालगंगा का काहीतरी नाव आहे नदीचा, त्या नदीत आंघोळ धुतल्या. हे बघा सगळ्यांनी आंघोळ केल्या. आता आम्ही इथून दर्शनाला जाऊ, बघू इथं कपडे बदलू, नाही तर डायरेक्ट तिथं जाऊन कपडे बदलू, कुठं बदलू बघू, डायरेक्ट दर्शनाला जाऊ बघू. हे भांडू, कसं वाटलं आंघोळ धुवून?
मस्त वाटलं बघ. फुल पटके जी फाट.
बसनी पिला आली असती, बसनी पिला आली असती.
हो नाही.
नाही
नाही नाही, जाम मजा आली. आम्ही खाली जाऊन आंघोळ केलेली आहे, एकदम आम्ही पवित्र झालेलो आहेत.
पवित्र आम्ही लय पापी माणसं आहेत आम्ही. आंघोळ धुतली, लय पापी माणसं आहेत आम्ही. या साईडला तेलंगणा आहे आणि या साईडला पूर्ण आंध्र आहे. म्हणजे हा ही एक प्रकारे बॉर्डरच आहे. आणि या नदीचं नाव पातालगंगा आहे, पातालगंगा. पक्की मजा आली आम्हाला, पक्की एक नंबर. फीलच खतरनाक वाटलं. काही आता आम्ही आलोय हटकेश्वर स्वामी करून मंदिर आहे. बाबा हनुमान दादा की जय. नको फोन नेल माझा. तर इथं मंदिर आहे हटकेश्वर स्वामी. तर इथून आम्ही जाऊ अजून एक मंदिर करायचं आणि मग डायरेक्ट श्रीशैलम.
इथून आम्ही जाणार साक्षी गणपतीला.
लक्ष्मी माताचं मंदिर आहे, तिकडे पण आम्ही चाललो.
तिने बाकी अकिया, तिने पण बाकी अकिया.
तर आता इथं लक्ष्मी माताचं मंदिर आहे.
एक 51 शक्तिपीठातलं एक मंदिर आहे.
पापा करायची ना अशा उठा बशा करायच्या, काय फायदा आहे पाप करायचे आणि अशा उठा बशा काढायच्या. म्हणून आम्ही पापच नाही करत, उठा बशा काढायची वेळच येत नाही.
नरकात पण जागा नाही भेटणार याला.
कोणला?
यो याला याला निरंजन बोलील.
तर आता इथून आम्ही बघू पुढं कुठला मंदिर आहे का, डायरेक्ट श्रीशैलम.
गाईस, जिथं जाऊ तिथं आपल्या राजाचं नाव असणारच. आता आंध्र प्रदेशमध्ये पण आपल्या राजाचं नाव आहे. नाव म्हणजे आपल्या महाराजांचा म्युझियम आहे, छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम. हा बघा, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
महादेव.
Class class. तर बघूया आता इथे चप्पल काढू. महाराजांचा मंदिर आहे, तो विषय वेगळाच आहे.
ओम साई, जय साई, ओम साई, ओम साई, जय साई. तिकीट वाला पीछे क्या है तो रहता रे?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हंडोप इकडून ये हंडोप. काय बोलला? काय बोलला?
मुजरा करा रे.
सायलेन्स प्लीज लिहिलं इथं, नाही तर मी दिलं. बाजी. हे आपले रामदास स्वामी.
गाईज, महाराजांच्या मंदिरात आलोय. मंदिर असं म्युझियम असं ते आपल्यासाठी तो मंदिरच आहे. घोषणा दिली नाही असं झाला नाही पाहिजे.
ते मंदिर कुठे आहे? ठाण्यामध्ये आहे बघ, भिवंडीला कुठे आहे?
मराठेपाडा. मराठेपाडा.
भिवंडीला आहे ना?
मराठेपाडा, भिवंडी.
जाऊया एकदा.
म्हणून छोटीशी का होईना, त्याला विचारला तरी आम्ही का अख्खी शिवगर्जना देऊ का, शिवघोषणा देऊ का, पण तो नको बोलला, बोलतो छोटीशी दे. म्हणलं आम्ही महाराष्ट्राशी आलोय ना, महाराजांची घोषणा दिली नाही असं झालं नाही पाहिजे.
येस.
म्हणून छोटीशी का होईना पण दिली आमच्या वतीने.
बोल ना, काय काय खाली करा ना सगळे.
महाराज मेन छत्रपती शिवाजी महाराज की जय. आई शपथ.
एक नंबर.
जय सद्गुरू करा महाराज.
तुकाराम महाराज बसलाय.
वा, हुशार आहेस. महाराज आहेत ते, शिवाजी महाराज आहेत. ध्यानामध्ये महाराजांचा आहे.
भाई क्या बनाया भाई, एक नंबर बनाया.
हा हा, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
रायगड एक नंबर ना, असं वाटतं महाराज बसलेत.
ये देख, इधर पुरान को तलवार है, तलवार विलवार भी रखी.
असं वाटतं शपथ महाराज बसले.
कौन सा है?
एक नंबर.
अंबाबाई गोंधळाला
तुळजा भवानी.
तुझा भवानी गोंधळाला.
सुन को फोन किया ना.
फायनली आपण ज्याच्या इकडे आलोय, श्रीसैलम मल्लिकार्जुन. ही बॅक साईड आहे, तर आम्ही पुढून जाऊ. फोन तर अलाउड नसेलच. बघू आता आम्ही दर्शन घेतो मस्त की लुंग्या घालणार आहेत आम्ही. फायनली आम्ही पोहोचलोय ना आता. बाई आम्हाला लुंग्या घालून देतो, आम्हाला कोणाला लुंग्या घालता येत नाही. हे बघा लुंग्या, लुंगी लाल रांडू कसं नाचणार?
मुझको थोड़ा राउंड घुमा के.
हा, आता मी पण लुंगी घालतो.
हवा लाले लाल.
अरे लाल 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 पुराडे लाल लाल हे बघ अण्णा. हे बघ, वडाला घाल.
वडक्कम.
मी पण घातलंय वडा. वडा ब्राह्मण दिसतोय. वाईट घालतो. मेरे को गुली के धोखा दिया है ना तू अण्णा. हे बघ या अण्णा भाई.
कितने साल और तू ये शर्ट पहनेगा रे?
काय सगळे आम्ही लुंग्या घातल्यात, बघू शकता तुम्ही लुक. अरे वा, हा सामान तर अण्णा दिसता.
ये
हे मेरे को दिखा, मेरे को दिखा. आणि ह्यो मी आहे, मी ऑड मॅन आउट आहे सगळ्यांच्यात. तर आता
तुमचं हे सगळं साईडला गेले रे, माझं मध्ये आलंय ना, मध्ये नाही, साईडलाच आहे.
दाखव फोटो दाखव.
आम्ही चाललोय दर्शनाला. तिथे आतमध्ये फोन अलाउड नाही. आम्ही दर्शन घेतो आणि बाहेर येऊन तुम्हाला परत एक मोठा मॅटर झालाय.
हम लोग मुंबई से भागते हुए जा रहे हैं श्री मल्लिकार्जुन.
मुंबई से भाग के श्री मल्लिकार्जुन हम भाग भाग के आ रहे. ये देखो, हम भाग भाग के अभी पहुंच रहे. मुंबई से चालू किया हमने भागना और अभी तक हम भाग रहे.
ये भी भाग रहे हैं,
ये देखो, ये भी हमारे साथ भागे.
अभी तक रुके नहीं हम लोग, लगातार 17 दिन तक भाग रहे.
17 दिन तक हम भाग रहे. टोटल कितना किलोमीटर?
15,000.
790. टोटल 1400 किलोमीटर हम भाग रहे. और ये हमारे दोस्त लोग वो चल के गाड़ी से और हम भाग भाग के आ रहे.
फायनली मुंबई से मल्लिका भाग भाग के
मुंबई मल्लिकार्जुन तक भाग के पहुंच गए.
फायनली.
हाँ?
पीछे ओमकार ने लुंगी दी है.
अरे वही तो.
बोल जय बाप्पा की.
जय बाप्पा की.
जय बाप्पा की, जय बब्बा की.
पुढचा प्लॅन काय?
गेला.
एवढा आम्ही पळत पळत मुंबईवरून आलो तरी आम्हाला फोनची एंट्री नाही दिली नेहमीप्रमाणे. फोन आता आम्हाला कुठे द्यायला लागणार आहे लॉकरला. तर आता फोन लॉकरला देऊ, आम्ही दर्शन घेऊन येतो मस्त, मग परत ब्लॉग कंटिन्यू. खाते बघा ही कशी मस्त आहे. आणि काय तिथली लोक काय बोलतात शपथ काही कळलं नाही. डोक्याचा मेंदू आता आम्हाला फोन हेंगडे हेंडा काय कळतच नाही, काय काय बोलतात काही समजतच नाही.
उंगलेला.
तर गाईज फायनली आमचं दर्शन झालेलं आहे ना. मला हे बघा मोबाईलना बॅग आणायला पाठवलेलं आहे. 1 किलोमीटर लांब चालत गेलो मी. काय आळशी ते बघा इथं थांबलेलं. हा मेन मंदिर आहे. आतमध्ये फोन काय अलाउड नाही, पण दर्शन तुम्हाला सांगतो आमचं नशीब एवढं भारी आहेत ना. आम्ही आहे ना केदारनाथची तिकीट काढलेली, पण पाऊस असल्यामुळे ना केदारनाथ बद्रीनाथ दोन धाम करणार होतो आम्ही. पाऊस असल्यामुळे आहे ना ते कॅन्सल केलं आम्ही आणि डायरेक्ट मल्लिकार्जुन एक दिवसातच बुक केली आणि मल्लिकार्जुनला आलो. आणि काशीसारखा सेम आम्हाला 5-10 मिनिटातच दर्शन झालं. आणि नशीब एवढं भारी आहेत ना आमचं. शेवटी बोलतात ना, आणि केदारनाथला जायची इच्छा होती, पण त्या काय बोलतात ना, बाबा के इच्छा क्या बाबा के इच्छा के बिना कोई आ ही नहीं सकता.
इच्छा के बिना कोई दर्शन असा कॅमेरा.
तर बाबाची इच्छा होती आम्ही मल्लिकार्जुनला यायची म्हणून आम्ही आलो.
हे मंदिर पण घे ना.
आणि हे मंदिर. ओंकार कुठे गेला?
ओंकार तो बघ, सेवेकरी कुठे? हा बघ सेवेकरी आला.
सेवेकरी काय सेवा करतो तो?
होता इथे. बसलेला.
मस्त मस्त वाटतंय बघ.
लाल
तर अशा प्रकारे आमचं एक नंबर दर्शन झालंय ना, पक्की मजा आली आम्हाला.
लाल लाल लाल. पटापट एकदम.
पण इथली भाषा करत काय समजा, कुठल्या भाषेचा अपमान नाही करत आपण, पण कुठली भाषाच कळत नाही काही. लोक बोलतात इथून जा, काय बोलतात, कुठल्या भाषेत काही समजतच नाही.
अंजना.
ठीक आहे चालेल. आता काय, आता मी निघतो. जे होईल ब्लॉग मध्ये कंटिन्यू.
तू
भाई क्या हुआ?
ये बारिश है, फोटो नहीं निकाल.
हे झाले ना आपले, हे झाले ना.
हा झालं.
गाईज आमचे तिघांचे फोटो झालेले आहेत, सोमचे, माझे, ओंकारचे आता फोटो काढून झाले. चल जायचं आम्ही,
चला. व्लॉग तुम्ही खराब करणार.
गाईज आमचं मल्लिकार्जुनचं दर्शन झालं. आता आम्ही इथून परत मुंबईला चाललोय.
परत मुंबईला चाललो.
परत आम्ही दोघं तेच गेले गाडीने. दम लागला. 5 किलोमीटर पळालो ना पण 25 किलोमीटर आम्ही पळालो.
25. 5 25. ए दादा,
काय आता आम्ही थेट चाललोय हैदराबादला परत. उद्या आणि परवाचा दिवस हैदराबादला फिरू, तो ब्लॉग वेगळा येईल ना.
हा ब्लॉग मी इथे एंड करतो.
आता आहे ना सगळे लायकीवर येतील. लायकीवर ये, लायकीवर ये, लायकीवर ये. मस्त वाटतंय बघ. हा मस्त. आता मी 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 आता मी आता मी मी पण लायकीवर येतो गाईज.
लगे माफिया.
लायकीवर आला आम्ही. सामान लायकीवर आहे. सामान्य चड्डी घातले का? गाईज, अशा प्रकारे आमचा हा पहिल्या दिवसाचा ब्लॉग श्रीशैलमचा. लय भारी आम्ही मजा केली श्रीशैलमला आणि तुम्ही पण या. आणि आम्ही म्हणजे सांगू नाही शकत एवढी मजा केली. आम्ही बसनी जाणार होतो, पण आम्ही काय हा? पैसे लय होते आमच्याकडे म्हणून आम्ही डायरेक्ट प्रायव्हेट गाडी केली. पण प्रायव्हेट गाडी केली म्हणून आमची मजा लय भारी, लय मजा केली आम्ही. बसनी तेवढी नसती केली. पाताळगंगामध्ये आंघोळ केली. तर कसा होता बाबा पहिल्या दिवसाचा ब्लॉग? मजा आली ना?
जाम मजा आली.
जाम आहे. पैसा वसूल झाला. तर गाईज, कसा वाटला तुम्हाला हा मजेदार ब्लॉग? ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.